बघा किती ताण आली ते.
हा. मी तर त्याला एक फूट पाणी सोडणार होतो आता, माहिती का?
सगळं सगळं अरेंज करून ठेवलं का?
हा.
पिढी बिडी.
जेवणा सुट्टी आहे, काम बंद केलं म्हणलं लोक.
अच्छा, जेवणा सुट्टी आहे का?
हा, त्याच्यामुळे अरेंजमेंट करून ठेवलंय.
अरे धन्यवाद धन्यवाद. मोकळी झाली होय टाकी.
काढली ना, खाली गेली, तिथे टाकली पलीकडे.
अरे बापरे, किती मोठ मोठ कातीन पडलं. हे सामान कधी काढलं?
सगळं चाललंय 8 ते 1 2-3 महिने झाले.
हा का? हिला लय दिवस झाला वाटते पडून, लक्षच नाही गेलं वाटतंय ते.
काय माहिती ते सुस्त झाली.
बघा ना.
आत्ता तरी लक्ष दिलं त्याला. आत्ता मला वर चाललं होतं लाकडं उचलायचे म्हणून बघितलं तर साप दाखव नाही.
इकडं नाही ना? एकच आहे का
एकच आहे ते, आम्ही फसलो ना दोन कलर त्याच्यात.
ते कलर वेगळे वेगळे दिसले ना ते त्याच्यामध्ये.
ते? हा, शेपटीचा कलर वेगळा आहे. कातन पण पडले मोठ्या सापाची चांगलीच.
तू गेला असेल मोठा, कसं गेला असेल काय असंच फिरत आलो होतो लाकडं उचलायची
साप.
जेवाय सुट्टी झाली, वर चालले हातपाय धुवायला.
म्हणून.
हा हा. ते जेवायची सुट्टी झाली होती यांची, त्यामुळे फिरत आले होते आणि साप दिसला. पण खूप दिवसापासून साप पडलेला आहे. एक धामण जातीचा बिनविषारी साप आहे. वर यायला तिला चान्स नाही. दादानी सीडी वगैरे अरेंज करून ठेवली. आता आपण खाली जाऊन तिला व्यवस्थित असं रेस्क्यू करून घेऊ. बाबा जाम धरा. हा
ए सीडी पकडणार रे, तुम्ही काय बसायला आले काय?
थोडी लांब धरा वाटलं तर.
नाही, जाम धरा, आत्ताच लग्न झालंय.
चला.
हा हा. कात चांगलीच मोठी आहे. धामणचीच आहे.
मागे वाटतो.
धामण धामण आहे, धामण, मोठा धामण आहे. धामण सापाची कात आहे. हा मोठा आहे आणि जो तुम्हाला पलीकडे दिसतो तो छोटा आहे. तर आता आपण त्या छोट्या धामण सापाला रेस्क्यू करून घेऊया. आधी हा भरलेला सामान आहे, त्यामुळे मोठा निघून गेलेला आहे. खाली राहिला फक्त छोटा. लय दिवस झाला तिला काहीच नाही, पाणी नाही ना काही नाही ना काही नाही.
पिशवी द्यायची.
3-4 फुटांची. किती फूट आहे माहिती आहे का? 5 फूट.
का?
तिने काही खाल्लं नाही त्यामुळे तुम्हाला तसं दिसतंय.
फायदाच नाही तर.
हा.
वर यायला बघ. असं झाड असतं तर आरामशीर अशी ती वरती आली असती. बघा त्याची लेंथ किती वरतीपर्यंत.
बापरे. सोनेरी झालं बरं का आता ते लगेच. हं? बरं जायचं म्हणजे ते. ओके चलो भैया, सीट पकडो.
तिला फक्त जरा पाणी पाजू येतं, मग तिला सोडूया.
ए इडी हो माझा इडी असं की
नाही नाही, आता नाही पडत, आता नाही पडत.
वो कैसा भाग रहा देखो.
जर उतरतानाच टेन्शन असते, चढताना काय वाटत नाही. ते किती आलं बी करत नाही. करा केव्हा?
बस झालं, सोडा झाड सोडा. खूप वेळ झाला, खूप किती दिवस आपल्याला माहीत नाही, त्यामुळे मी काय केलं तिकडून इकडे भरून आणली आणि जरा तिला म्हणलं पाणी द्यावं. बाबा मी मोटर चालू केली, बादली आणलेली आहे, पाणी पाजू तिला जरा. हे बघा पाणी पिती, तुम्ही बघू शकता समोर, हलू नका कोणी. खूप दिवसापासून ती तहानलेली होती. बघा कसं पाणी पितो साप, बघा तुम्ही, तो घाबरतो मग आपल्याला.
मी तर पाईपात पाणी सोडणार होतो आता.
बघा किती तहानलेली ती,
हा. मी तर त्याला एक पाणी सोडणार होतो आता, माहिती का?
बघा किती पुण्य लागलं तुम्हाला पाणी आणल्यामुळे.
2 वाजेपर्यंत बघणार होतो.
तर मोती काढना पडता.
हा हा, आता तिथं फ्रेश वाटली ती जरा.
तिला जरा पाणी सोडतो, आनंद घेईन पाण्याचा,
जरा शरीर पण जरा थंड वाटेल तिथं जरा फ्रेश वाटेल.
थंड वाटेल. आणि मग 2 मिनिटांनी काढून घेऊ आपण तिला.
मग आता कसं सुट्टी बघती, आता पाणी पिल्यावर आता मस्त
बादली खराब दिसते म्हणून पाणी तसं दिसतंय, पाणी स्वच्छच आहे.
कसलं फ्रेश झाली आता, सोन्यासारखीच झाली बाबा.
झाली का फ्रेश? सोन्यासारखी झाली.
<laughs> मग हालाच तयार नाही ते तिथून. पाल्याखाली ऊन लागत होतं तिला, पाल्याखाली दबायची.
तिथं कोपऱ्यात सावली होती ना थोडीशी, त्याच्यामुळे तिथं बसली ती.
हा नाही, आता पाठवली तिकडे, इकडे पाल्याखालीच होती ती, तोंडच काढत नव्हती वर तिथे.
हा का?